मॅडम बाबासाहेबांना संपवायचं काम करायचं नाही लोकशाही मॅडम तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे कोणताही जाती भेट नाही सगळी समानता त्यांनी दिली आहे मग बाबासाहेबांचं नाव आहे कारणीभूत आहे त्याला तुम्ही संपायला निघाला पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम माफी मागणार नाही पण पालकमंत्र्यांची आता राहू जसे तसंच राहू मला मीडियाशी घेणार नाही मॅडम मला सस्पेंड केला मी दारूचे गाडे उपसी मी माती काम करीन म्हणजे बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम बाबासाहेबांना संपवायचं काम करायचं नाही सव्वीस जानेवारी पंधरा लोकशाही मॅडम तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे कोणताही सगळी समानता होते बाबासाहेबांचं नाव भाषणात येईल संविधानाला लोकशाहीला कहाणीभूत आहे त्यांची नावा वारंवार घेतली गेली मग जो संविधानाला कहाणीभूत आहे तो प्रजासत्ता शिंदेचा जो आहे त्याचं नाव भाषणात का नाही